जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याचं बैलजोडी चोरीला गेल्याने पत्नीला वखराला झुंपावं लागलंय जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यातील लिहा गावातल्या एका शेतकऱ्यावर वो परिस्थिती ओढावली लिहा गावातील अरुण गोपाळ सोनोने या शेतकऱ्याचं नाव आहे सोनोने या शेतकऱ्याला साडेचार एकर शेतजमीन आहे शेतीच्या मशागतीसाठी त्यांनी काही दिवसापूर्वीच सव्वा लाख रुपये किमतीची बैलजोडी विकत घेतली मात्र दोन दिवसापूर्वी त्यांची बैलजोडी चोरीला गेली बैलजोडीचा शोधाशोध करूनही सापडे ना शेवटी अरुण सोनोने यांनी पारद पोलीस स्टेशन गाठत तक्रार दाखल केली आहे मात्र अद्याप पोलिसांना बैलजोडी सापडत नाही आहे नुकतेच मुलीचं लग्न केले त्यात खर्च झाला आहे आणि अगोदरच कर्ज घेतलेले असल्याने दुसरं कर्ज मिळत नाही आहे त्यामुळे अरुण सोनोने यांना दुसरी बैलजोडी विकत घेणे शक्य होत नसल्याने आपल्या पत्नीसह शेतात वखर चालवण्याची वेळ त्यांच्यावर आली कोण वखर ओढ तुम्ही काय आहे आता बै बो, बैलजोडी आणेल ते आम्ही दोन वर्ष झाले ते आता ती चोरीला गेली परवा काल आता काय करणार आहे आम्ही आता पैसा राहिला नाही जवळ मुलीचं लग्न झालं आता काय याच्याशिवाय आम्हाला आम्हीच आता वखर ओढून टिफन ओढून पेरणी करू काय करणार आणि असं किती दिवस वाढणार तुम्ही आता आता काय करणार जोपर्यंत पैसा पैसा आटापला जवळचा ट्रॅक्टर ना मशागत करायची ट्रॅक्टरला पैसेच लागल ना त्या आता लग्नात पैसे चालले गेले मुलीचं चा आत्ताच लग्न झालं आठ दिवसापूर्वी बैल कितीचे होते बैल आमचे एक सव्वा लाखाचे कमीत कमीत पोलीस स्टेशनला तक्रार दिली तुम्ही दिली तक्रार पण काय फायदा काय काही जोड्या चालल्या काही पोलीस स्टेशन पोलीस पोली वाले तुम्ही फिकर करू नका फिकर करू नका कोणाला सांगू नका आम्ही तुमचे बैल शोधून देऊ काय शोधणार कसे कधी शोधून कोणतं स्टेशन तुम्हाला स्टेशन मग असं वक्कर वाढल्या ना थोडी होणार आहे काय करणार नाही आत्महत्या करू मग काय करणार त्याला असे जर आम्ही बैंक, बैंक। आता काय आणखी जोडी आणायची समजा आम्ही व्याजानं पैसे करून जोडी आणू परत ती अशी चोरीला जाईल नंतर काय करणार अशा प्रत्येक जर जोडी आणत राहिलो तर आम्हाला काय आत्महत्येशिवाय पर्याय नाही ना बँक बँकेतून कर्ज काढा मग पहिलंच कर्ज आहे माझ्यावर काय कर कुठून देणार बँक बँका पैसे कर्ज देणार नाही आता पहिलंच फेडलं नाही कर्ज गार मागच्या वर्षीच गारपीट आली गारपिटीनं पूर्ण माल मारल्या गेला मागच्याच वर्षी त्याच्यामुळं कर्जबाजारी झालो आता आणखी हे संकट आलं हे बैल चोरले गेले पण परत, परत जर आम्ही जोडी आणा समजा तर कुठून तरी पैसा जर जमवला परत जर जोडी गेली तर काय आहे एक तर पडीत पडू द्यायची जमीन नाही तर मग स्वतः आहोत ओढून हे करू प्रशासनाकडे काय मागणी तुमची हीच आता शेतकऱ्याची पा शेतकऱ्याचं जे नुकसान होतं ती नुकसान भरपाई भेटायला पाहिजेत आहे ना जातीनं लक्ष द्यायला पाहिजेत आता या भागातले बरेच बैल चोरी गेले आतापर्यंत एकही बैल चोर सापडला नाही आम्हालाही शंका वाटायला लागली की पोलिसवाले याच्यात सामील असू शकता हे जर चोर पकडणारे समजा पोलिसाकडं सगळं रेकॉर्ड असतं ना पण त्याला जर चोर सापडत नाही तर आमच्या हरक्याचं काय बैल सापडत नसल्याने सोनूने कुटुंबियांचे अश्रू थांबायचं नाव घेत नाहीये पोराचा शिक्षणाचा खर्च कसा होईल बैल आमची कशी येतील याच विवंचनेत हे सोनूने कुटुंब आहे पोलिसांनी चोरांना लवकरात लवकर सापडावा अशी मागणी देखील होते सूर्या ट्वेंटी मराठी जालना ताई आता हे शेतीच तुम्ही ताई तुम्ही आता वखर ओढ राहिले पाय दुखले नाही तुमचे दुखले बी तर काय पण पोरांची फीस भर नाही मुलीच लग्न झालं माझ्या पोरांचं कस करणारे बैल कसे होईल आमचं असं करू करू मग पोलीस स्टेशनला गेले असते ना तुम्ही गेल ना, गेलो ना पोलीस स्टेशनला बी गेलो त्याचं पण काही अजून हे लागलं नाही काही अजून चोर सापडला नाही काही नाही त्यांनी आता लवकरात लवकर आम्हाला काहीतरी त्यांनी नुकसान भरपाई म्हणून पैसे द्या नाही तर पहिलं घेऊन द्या आणि चोरांना सापडून आणि लवकरात लवकर काहीतरी निष्कर्ष करा आम्ही कुठपर्यंत शेतातली काम आता ना रे